माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा Pune अभ्यास दौरा.
गडचिरोली जिल्ह्यामधून अभ्यास दौऱ्यासाठी या ठिकाणी आपण खूप लांबून आलेला आहात, म्हणून मी या ठिकाणी वाबळेवाडी ग्रामस्थ, वाबळेवाडी प्रशाला आणि आमच्या सर्व शाळेच्या वतीने आपणा सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. आपल्या मनामध्ये असणारी उत्सुकता की आपण शिक्षणामध्ये आलेला आहात. मी सुरुवातीला आपल्याला वाबळेवाडी कशी उभी राहिली आणि ती कशी उभी राहिली पाहिजे ही आपणा सर्वांना या ठिकाणी विशद करून सांगणार आहे. याच्यामध्ये काही अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी मी स्वागत करतो. मी सुरुवातीला माझा परिचय करून देतो. माझं नाव सतीश कोंडेबा वाबळे. मी या ठिकाणी ग्रामस्थ आहे. 2012 पासनं या ठिकाणी या शाळेवरती मी काम करतोय. माझ्या व्यवसायाव्यतिरिक्त जो काही वेळ आहे तो मी पूर्ण शाळेसाठी दिलेला आहे. 2012ला आपण ज्या कॅम्पसमध्ये इथं बसलेलो आहोत, पूर्वी आमची एक जुनी पत्र्याची 2 वर्ग खोल्या होत्या आणि 2012ला 32 पट होता वाबळेवाडीचं. आणि शासनाची इमारत आपल्याला माहिती आहे, प्राण निघून गेलेली इमारत म्हणलं की शासनाची इमारत समजायची. तशी इमारत आमची 2 वर्ग खोल्यांची होती. 2012ला वारे सरांची बदली होऊन वारे सर या ठिकाणी आले आणि 2000चं 15 ऑगस्टचं झेंडावंदन याच ठिकाणी झालं होतं. पूर्वी आमच्याकडे हा कॅम्पस नव्हता. इथंच 2च वर्ग खोल्या होत्या. त्या 2 वर्ग खोल्यामध्ये पहिली ते चौथीपर्यंतची शाळा होती आणि तिसरी खोली जी होती त्याच्यामध्ये आमची अंगणवाडी होती. परंतु 2012ला आम्ही काय केलं, सगळ्यात पहिला निर्णय वारे सरांनी हा घेतला की आपल्या परिसरामध्ये असणाऱ्या अंगणवाडी ही पहिली शाळेच्या कॅम्पसमध्ये आणली, कारण आपण शिक्षणाचा पायाच विसरून गेलो. खरं तर आपली अंगणवाडी दर्जेदार नाही म्हणून आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा दर्जेदार नाही. तर 70 वर्ष झाले आपलं हेच सगळं चालू आहे. लोक सांगतात भारत महासत्ता होणार. मला इथं बसलेल्यापैकी कोणी समजून सांगेल का भारत महासत्ता कसं होईल? अजून काही ठिकाणी आपल्याला शिक्षण पण पोहोचलं नाही. आणि जगाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर कुठं असतील तर ते शाळेमध्ये आहेत आणि शाळेवर काम नाही.
आणि म्हणून 2012ला वारे सरांनी तुमच्या गावातले जे ग्रामस्थ आहेत आणि वाबळेवाडीचे जे ग्रामस्थ होते याच्यात काही फार बदल नव्हता, पण वारे सरांसारखा एक माणूस या ठिकाणी आला. समाजाला त्यांनी शिक्षणाचं महत्त्व समजून सांगितलं. समाजाला शिक्षणाचं महत्त्व सांगत असताना आपल्या मुलाची सगळ्यात जास्त काळजी कोणाला आहे? आपल्याला आहे. बरं, पालक मुलगा शाळेत सोडल्यानंतर काय म्हणतो? गुरुजी आणि मुलगा. पण अशी 70 वर्ष झाली आपण शिक्षण व्यवस्था आपली अशीच चाललेली आहे, याच्यापेक्षा काही वेगळी आहे का? आणि मग इंग्लिश मिडियमच्या शाळा थोपवल्या आपल्याकडे सगळ्या. तर आपल्याकडे तरी D.Ed. B.Ed. झालेले शिक्षक आहेत किंवा ट्रेनिंग शिक्षक आहेत. आज इंग्लिश मिडियममध्ये गेले तर काय परिस्थिती हो, 10वी 12वी झालेली मुलं घेत आहेत, 10-5 हजार पगारावर शिक्षक, तरी फक्त तो मुलगा जातो अपडेट आणि येतो अपडेट आणि बसमध्ये जातो येतो. मग आपली अंगणवाडी आपण पहिली 2012ला शाळेला जोडून घेतली आणि त्याच्यावर काम सुरू केलं आम्ही. मग अंगणवाडीला एकच शिक्षिका होती, एक मदतनीस, दुपारपर्यंत ती शाळा 1 वाजेपर्यंत. मग मला तुम्ही सांगा, ती शाळेत आलेली मदतनीस आणि शिक्षक 1 वाजेपर्यंत त्या मुलांना घुगऱ्या खाऊ घालण्यात त्यांचा वेळ गेला, तिथे काही शिकवलं गेलं? मग आपल्या अंगणवाडीतल्या मुलाला काही येतच नाही तर पालक कसे पाठवते? मग आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेची पटसंख्या कमी होण्यामध्ये सगळ्यात मोठं कारण जे आपल्या अंगणवाडी दर्जेदार नाही. आणि मग अंगणवाडीवर पहिलं काम आम्ही सुरू केलं 2012ला. अंगणवाडीमध्ये आम्ही ग्रामस्थांनी आमच्या 6 शिक्षिका एक्स्ट्रा नेमल्या आणि तिथंच अंगणवाडीमध्येच आपण जापनीज वगैरे सगळ्या भाषा शिकवायला तिथं सुरुवात केली. 3 ते 4, 4 ते 5 आणि 5 ते 6 असे 3 ग्रुप आहेत आपल्याकडे. पहिल्या वर्गात पहिला जो ग्रुप आहे 3 ते 4, याला आम्ही फक्त शाळेत यायचं, त्यांनी खेळायचं आणि घरी जायचं, त्याला शाळेची आवड निर्माण करायची. 4 ते 5 आणि 5 ते 6 ह्या दोन वर्ग गटातल्या मुलांना आपण शाळा 10 ते 5 ठेवली आणि 2 तास त्या मुलांची जेवण झाल्यानंतर झोपण्याची व्यवस्था शाळेमध्ये केली आपण. मग मला तुम्ही सांगा, दुपारी त्या मुलाला जेवल्यानंतर 2 तास झोप कंपल्सरी आहे. तो झोपेतून उठल्यानंतर तुम्ही काही लिहा नाही तर त्याची कॅप्चरिंग पॉवर चालू असते आणि त्याच्यावर पहिलं काम वारे सरांनी केलं. अंगणवाडी पहिली आमची दर्जेदार करून घेतली आणि मग आमच्या अंगणवाडीतल्या मुलांना गुणाकार, भागाकार, वाचन, जापनी जर ती तिथं बोलत असतील तर पुढच्या शिक्षकाचं काम किती हलकं झालं. मग पुढच्या शिक्षकाला काय काम राहिलं?
त्या मुलाला ज्या विषयाची आवड आहे त्या विषयामध्ये त्या मुलाला घेऊन जाता आलं. आणि खरं तर आपलं शिक्षण असं आहे, ठोकून सगळ्यांना एकच शिकवायचं. बरं, आपली वर्ग सिस्टीम अशी आहे सर, समोरासमोर खिडकीन वर्ग, दार लावलं खिडक्या लावलं की आत काय चाललंय कळतच नाही. बरं, ही सिस्टीम तरी का मान्य केली हो आपण? कोणी विरोध केला का या सिस्टीमला आतापर्यंत? ही बरोबर आहे का चुकीची? बरं, आपल्याकडे गुरुकुल होतं, गुरुकुलला कुठं मुलं शिकत होती? झाडाखाली बसून, झोपडीखाली बसून. आणि मग जर आपली भारताची एक नंबर शिक्षण व्यवस्था होती तर मग आज तागायत आपण या खोल्यांना का विरोध केला नाही? मुलगा झाडाखाली बसून शिकला पाहिजे. मग 2012ला आमच्याकडे 32 पट होता, दोनच वर्ग खोल्या होत्या आणि मुलं कुठेही वर्गात बसत नव्हती. आता जास्त मुलं झाली, मग सगळी मुलं झाडाखाली बसून शिकत होते, दोनच शिक्षक होते, 224 पट झाला होता, दोनच वर्ग शिक्षक. तोपर्यंत शाळा 7वीपर्यंत गेली होती, वारे सर आणि खैरे सर दोनच शिक्षक होते. तरी Pune जिल्ह्याच्या मूल्यांकनामध्ये सलग 3 वर्षे वाबळेवाडी पहिली होती. चौथ्या वर्षी त्यांनी सांगितलं आम्हाला दुसऱ्या शाळेला बक्षीस द्यायचं, तुम्ही भाग घेऊ नका. मग मला तुम्ही सांगा, आपण तर एक शिक्षक गैरहजर राहिला की दुसऱ्या वर्गाला कुलूप लावितोय. कुलूप लावणारे ग्रामस्थ आहेत का? आपल्यातच कोणी जाऊन सांगते कुलूप लावा, पंचायत समितीला पत्र जाईल, मग कोणतरी शिक्षक देईल, मग टाळा खोला. हा शिक्षण व्यवस्थेवरचा पर्याय आहे. वारे सरांनी सांगितलं आपल्याला शिक्षक नाही हीच खरी संधी आपल्याला काम करण्याची, आणि कमी लोकात काम फार चांगलं होतं. आपल्याला 30 मुलांना एक शिक्षक आहे सर. मग आपल्या जिल्हा परिषद शाळा का बरं पुढे गेल्या नाहीत? म्हणून वेगळं काम करण्यासाठी वारे सरांनी पहिले इथं वर्गाच्या भिंती पाडल्या. हा पहिलीला, हा दुसरीला, फक्त रजिस्टरला ठेवलं, त्याचं ऍडमिशन ह्या वर्गात आहे. त्याला जर पुढचं वर्जन येत असेल तर त्याला तुम्ही का थांबवलं? त्याची गती का थांबवली? त्याची गती थांबता कामा नये. आणि गती थांबली म्हणून मुलं काय बघा तुम्ही वर्गामध्ये 10 ते 15 मुलं अशी असतात की तुम्ही मागच्या मुलांना समजत नाही तोपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करता तोपर्यंत ती डिस्टर्ब झालेली असतात. मग वारे सरांनी इथं काय केलं, एक पॅरल व्यवस्था निर्माण केली. शिक्षकांनी वर्गात शिकवल्यावर 100% मुलाला समजत नाही, पण तुम्ही जर विचारलं शिक्षकांनी तर 100% वर्गाचा हात वर असतो. मग 100% मुलांना समजलेलं असते का? अजिबात नाही. पण त्याला असं वाटतंय एकतर बाकीचे विद्यार्थी मला हसतील किंवा गुरुजींनीच वापरलं परत तर की मी एवढा जीव तोडून शिकवतो तुला कळत नाही, किंवा अपमान होईल, अनेक कारण आहेत त्याला. मग त्याला वारे सरांनी इथं विषय मित्र ही संकल्पना उभी केली.
एखाद्या दादाचं गणित चांगलं असेल, एखाद्या दिदीचं इंग्लिश चांगलं असेल, तर शिक्षकापेक्षा मुलं मुलांना इतकी सुंदर शिकवतात, त्याच्यामुळे आमच्या शाळेमध्ये अप्रगत मुलंच नाही. म्हणून शिक्षकाला, ज्या शिक्षकाला मुलाचं वयाचं होता त्या वर्गात शिकवता आलं तो शिक्षक यशस्वी झाला. आमच्या खैरे सरांना शाळेत आल्या मुलाशी लोंबकळायच्या आई म्हणजे गुरुजी काय चाललंय? अहो म्हणले त्यांच्या वयाचं झालं तरच कळतंय ना सगळं. ज्या शिक्षकाला मुलाच्या वयाचं होता आलं आणि शिकवता आलं तो शिक्षक 100% यशस्वी झाला. आणि शाळेचा शिक्षक नाही झाला पाहिजे, वर्गाचा शिक्षक नको आपल्याला, शाळेचा शिक्षक झाला पाहिजे. शाळा माझी, जोपर्यंत शाळा माझी म्हणत नाही तोपर्यंत तिथं काहीच होऊ शकत नाही. मग 2012ला वारे सर आणि खैरे सर या शाळेची आई झाली. जोपर्यंत आईच्या भूमिकेत जात नाही, आईची भूमिका ही अशी आहे, जगावर मात करता येते. माऊली किती वर्षी जगाची आई झाली? 750 वर्षापूर्वी माऊली आपली आई झाली. आपण माऊलींना काय म्हणतो? ज्ञानेश्वर माऊलींना माऊली उपमा दिली, आईची उपमा दिली. मग आपल्याला आईच्या भूमिकेमध्ये जाता आलं पाहिजे. ज्या शाळेचे शिक्षक आईच्या भूमिकेमध्ये गेले त्या शाळेचा उद्धार झाला. ज्या गावचा सरपंच त्या गावचा आई झाला त्या गावाचा उद्धार झाला. तर त्या भूमिकेत मला तुम्ही सांगा, घरामध्ये जर एखादा अपंग मुलगा असेल त्याला जगाशी फेस करण्यासाठी सगळ्यात जास्त मदत कोण करतं? आई करते. आणि त्याला समाजामध्ये वावरण्या इतपत आई त्याला बळ देते आणि उभं करत असतं. ही ताकद आईमध्ये. वारे सर खरं तर आज पॅन्ट शर्टातला ऋषी येते, रात्रंदिवस मुलांचा विचार. मला तुम्ही सांगा, आपण इथं फाउंडेशन चालू केलं, सगळं चालू केलं, पण सगळ्यात महत्वाचं इथं दोनच वर्ग खोल्या होत्या आणि पूर्वी 10 गुंठ्याचाच कॅम्पस होता शाळेला. मग शाळा तर इतकी पुढे चालली, मग आपल्या मुलांना व्यवस्था उभी राहिली पाहिजे. मग 2017ला जो आंतरराष्ट्रीय प्रोजेक्ट आला ना त्याच्यामध्ये आम्ही भाग घेतला. तर आमच्याकडे इथं दोनच वर्ग खोल्या होत्या. ते म्हणले तुम्हाला नाही भाग घेता येणार, तुमच्याकडे अजून जागा पाहिजे, तुम्हाला वर्ग पाहिजेत. मग वारे सरांनी त्या मीटिंगवरून आम्ही आलो आणि इथं गावात विषय मांडला की आता जागेची गरज आहे आपल्याला. मग आम्ही गावची मीटिंग घेतली. गावच्या मीटिंगमध्ये गावाने 1.5 एकर जागा ही शाळेला जिल्हा परिषद, इथे शासनाची 1 गुंठा जागा नाही, हा 1.5 एकरचा कॅम्पस गावानी शाळेला शाळेच्या नावावर वर्ग करून दिला. आणि आमच्या परिसरामध्ये सर रेट काय जागेचा माहिती का? आता आपण ज्या एरियात बसलोय हा अर्जुन 10 ते 15 लाख रुपये रेट आहे जागेचा इथे. कारण आमच्या दोन्ही बाजूला पंचतारांकित MIDC आहे आणि हा रहिवासी झोन आहे. मग मला तुम्ही सांगा, 1.5 एकर जागा वाबळेवाडी ग्रामस्थांनी शाळेला दिली. वाबळेवाडीकरांचं गणित कच्चं आहे का? 1.5 एकर जागेची किंमत 10 लाखांनी दिली साहेब, किती झाली? 1.5 कोटी रुपये झाले. मग 1.5 कोटीचा हिशोब आम्हाला येत नव्हता का? पण वारे गुरुजींनी आम्हाला हे गणित समजून सांगितलं होतं, आता तुम्ही जेवढी इन्व्हेस्टमेंट करणार आहेत ह्या तुमच्या पुढच्या पिढ्या व्याजासहित तुम्हाला परत देणार आहे. कारण आज माझं कुणी शाळेत नसेल, माझं उद्या कुणीतरी शाळेत येणार आहे ना.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.